नमस्कार मंडळी. मंडळी, आजच्या भागामध्ये माहिती घ्यायची आहे नेहमीप्रमाणे मार्च दोन हजार चोवीस महिन्यातल्या शुभ दिवसांची, मुहूर्तांची. परंतु त्याआधी नेहमीप्रमाणे सूचना देतो की ह्याही वेळेला देतोय, नुसतं मुहूर्तावर काम केलं म्हणजे यशस्वी होतं असा बिलकुल विचार मनात ठेवू नका. कारण यशस्वी होण्यासाठी आपले कष्ट, आपल्या कामाची योग्य दिशा, आपली मेहनत, आपला अभ्यास, आपली हुशारी ही अत्यंत महत्त्वाची असते. त्याशिवाय कामातलं यश मिळत नाही. यशाचा कुठलाही शॉर्टकट नसतो, हे मात्र कृपया लक्षात ठेवा. मग या सगळ्या मुहूर्त पाहायचं तर मग का बरं? तर मंडळी, मुहूर्त म्हणजे विशिष्ट कामासाठी असलेली निसर्गातली त्या त्या दिवसाची अनुकूलता, त्याला साध्या सोप्या भाषेमध्ये आपण मुहूर्त असं म्हणतो. आपल्या आडातच नसेल म्हणजे विहिरीतच नसेल तर पोहऱ्यामध्ये कितीही मुहूर्त पाहून कामं केली तर येईलच कसं, नाही येणार. त्यामुळे मुहूर्त पाहणं गैर नाही, ते योग्यच आहे. परंतु हा सगळा सारासार विचार डोक्यात ठेवून. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्यावर गप्पा मारतो युट्यूबवरील आवडतं चॅनल Jyotish Katta यामधून. मंडळी, वास्तू, मंत्र, साधना, उपासना, धर्म, अध्यात्म अशा विविध शास्त्रोक्त मुद्द्यांची माहिती आपण घेत असतो Jyotish Katta या चॅनलच्या माध्यमातून. त्यामुळे चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा, जेणेकरून आमचे नवीन येणाऱ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मिळतं. आणि हो मंडळी, हे नवीन वर्ष आपल्या राशीच्या मंडळींना कसं जाणार आहे, मेष ते मीन आणि मुलांकानुसार एक ते नऊ कसं जाणार आहे जन्मतारखेनुसार, या सगळ्या व्हिडिओंची लिंक ना खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यामुळे हे व्हिडिओ अवश्य पहा आणि ह्या संपूर्ण वर्षाचं एक सुंदर नियोजन त्याच्या आधारे आपण करू शकता. चला तर मग आज आपण माहिती करून घेऊया मार्च, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या तिसऱ्या महिन्यातलं दोन हजार चोवीस महिन्यातले मुहूर्त. यामध्ये आपण पाहणार आहोत गृहप्रवेश, बारसं, साखरपुडा, बाळाचं जावळ, डोहाळे जेवण, तसेच या महिन्यातले पायाभरणी, भूमिपूजन आणि वास्तुशांतीचे मुहूर्त सुद्धा. म्हणजे या नवीन वर्षातील वास्तुशांती, भूमिपूजन, पायाभरणी याचे संपूर्ण नवीन वर्षातले म्हणजे दोन हजार चोवीस मधले मुहूर्त देणारा एक सेपरेट व्हिडिओ आपण केलेला आहे आणि तो प्रकाशित झालेला आहे. त्याची लिंक मुद्दामून खाली देतोय, त्याच्यामुळे संपूर्ण वर्षातले हे मुहूर्त आपल्याला आधीच माहिती होते. सर्वप्रथम या महिन्यातली माहिती करून घेऊया, ते म्हणजे साखरपुड्याचे मार्च दोन हजार चोवीस महिन्यातले मुहूर्त. तर या महिन्यामध्ये मुहूर्त असणार आहे तीन, सहा, सात, अकरा, तेरा, सोळा, सतरा, सव्वीस, सत्तावीस आणि तीस या तारखांना. तर डोहाळे जेवणाचा मुहूर्त या महिन्यामध्ये असणार आहे तेरा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस आणि सव्वीस. बारसं जर बाळाचं करायचं असेल तर बारशासाठी या महिन्यातले मुहूर्त असणार आहेत तीन, सात, सोळा, सतरा, एकोणीस, सव्वीस, सत्तावीस आणि तीस या तारखांना. आणि जावळ जर काढायचं असेल तर जावळ काढायचे मुहूर्त चारच आहेत, तेरा, सतरा, वीस, सत्तावीस या तारखांना.
आपल्याला गणेश पूजन करून गृहप्रवेश करण्याचे मुहूर्त या महिन्यातले आहेत तीन, सात, अकरा, सोळा, सतरा, सत्तावीस आणि तीस या तारखेला. या गृहप्रवेशाच्या मुहूर्तावर आपण स्वतः गणेश पूजन करून गृहप्रवेश करू शकता आणि स्वतः गणेश पूजन करून गृहप्रवेश कसं करावं याचा व्हिडिओ आपण केलेला आहे, त्याची लिंक मुद्दाम खाली दिलेली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तो अवश्य व्हिडिओ पहा. ज्यांना या मार्च दोन हजार चोवीस महिन्यामध्ये नवीन घराची वास्तू शांत करायची आहे त्यासाठी जे मुहूर्त असणार आहेत ते म्हणजे या मार्च महिन्यामध्ये सात, सोळा, वीस, सत्तावीस आणि तीस या पाच तारखा आहेत. तर मंडळी यापैकी सात मार्च या तारखेला माघ महिना असणार आहे, तर फाल्गुन महिना असणार आहे पुढच्या तारखांना. वास्तुशांती हा विधी योग्य आणि जाणकार गुरुजींकडून, ब्राह्मणांकडूनच करून घ्यावा. आपण स्वतः गणेश पूजेप्रमाणे तो करू नये, कारण हा विधी मोठा असतो, त्याच्यामध्ये काही तंत्रशुद्धता असावी लागते. तसेच भूमिपूजन आणि पायाभरणी करण्यासाठी या मार्च महिन्यातले शुभ मुहूर्त आपल्यासाठी असणार आहेत ते सुद्धा तीनच आहेत, सहा, एकवीस आणि तेवीस या तारखांना. तर मंडळी ही होती या मार्च दोन हजार चोवीस महिन्यातल्या शुभ मुहूर्तांची माहिती. तसेच मंडळी वाहन खरेदी किंवा इतर मौल्यवान वस्तूंची खरेदी जर आपल्याला करायची असेल तर आपण दर महिन्याला जे राशी भविष्य आपल्या चॅनलमध्ये प्रकाशित करतो त्यामध्ये आम्ही आवर्जून शुभ आणि अशुभ दिवस सांगतो. तर ते शुभ दिवसानुसार आपण आपल्या राशीनुसार ते मुहूर्त अंमलामध्ये आणू शकता, अवश्य माहिती घ्या. तसेच मंडळी याबद्दल विशेष काही माहिती घ्यायची असेल तर आपल्या गावातले किंवा शहरातले जे गुरुजी असतील त्यांना कृपया विचारा. मंडळी या मुहूर्तामध्ये आपण ना लग्नाचे मुहूर्त दिलेले नाहीत, कारण लग्नाचे मुहूर्त हे ढोबळ पाहायचे नसतात, तर मुला मुलींच्या वैयक्तिक राशी कुंडलीनुसार राशीनुसार ते मुहूर्त पाहिले जातात. आणि म्हणूनच आपल्यापैकी कोणाला अशा प्रकारे आपल्या मुलांच्या विवाहाचे मुहूर्त पत्रिकेच्या राशी अभ्यासावरून काढायचे असतील तर फक्त आणि फक्त आमच्या कार्यालयामध्ये व्हॉट्सअप करून संपर्क साधा, आधी माहिती घ्या आणि नंतर वेळ ठरवून ती मुहूर्ताची माहिती आपण घेऊ शकता. पण हे मार्गदर्शन मात्र सशुल्क पद्धतीने केलं जातं, कारण त्यात फार अभ्यास करावा लागतो. मंडळी विवाह जुळून येण्यासाठी तसेच विवाह जुळवताना ज्योतिषशास्त्रामध्ये काय माहिती आपल्यासाठी महत्त्वाची असते याचा एक सुंदर व्हिडिओ आपण केलेले आहेत. त्या व्हिडिओची लिंक खाली मुद्दाम दिलेली आहे, तेव्हा आवर्जून जाऊन विवाह जुळण्यासाठी काय करू शकता, तसेच कुंडली पाहणं म्हणजे नक्की काय त्याची माहिती घ्या. मंडळी आपल्याला सुद्धा वैयक्तिक आपल्या कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप करून कशा प्रकारे आपल्याला मार्गदर्शन दिलं जातं, कोणते मुद्दे त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत याची आधी माहिती घ्या आणि नंतर आपले अवश्य अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरूनच केलं जातं ऑनलाईन पद्धतीने, त्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून परदेशातून सुद्धा आपण आमच्याशी संपर्क सहज साधू शकता मार्गदर्शन घेण्यासाठी. आणि नंबर आहे nine eight nine two one five six one six three.
तर हे जे मार्गदर्शन आहे ते हे nine eight nine two one five six one six three हा जो आम्ही नेहमी नंबर सांगतो ना मंडळी, हा नंबर आमच्या थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवश्य दिलेला असतो. आवर्जून जाऊन त्या ठिकाणून सुद्धा आपण हा नंबर घेऊ शकता. तर मंडळी, त्याचप्रमाणे चैतन्य लहरी हे विविध स्तोत्र आणि मंत्रांचं संकलित केलेलं पुस्तक आणि हे स्तोत्र आणि मंत्र वापरावीत कशी, त्याचा वापर कसा करावा याची सुद्धा अप्रतिम माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. तर ती माहिती घेण्यासाठी आणि हे पुस्तक जर आपल्याला हवं असेल तर nine eight nine two one five six one six three या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, संपूर्ण पत्ता तुमचा, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हाट्सअप करा. आपल्याला घरपोच भारतात कुठे असेल तुम्हाला पाठवलं जाईल. त्याचप्रमाणे श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हा ग्रंथ एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. त्याचप्रमाणे विविध प्रकारची रुद्राक्ष आणि विविध प्रकारची यंत्रसुद्धा आपल्याला जी विविध स्तोत्र आणि मंत्रांच्या माध्यमातून योग्य मुहूर्तावरती अभिमंत्रित करून सिद्ध करून आपल्याला पाठवली जातात, ती याची सुद्धा अवश्य माहिती घ्या. याच्यामध्ये बरीचशी यंत्र आहेत, जसं की अन्नपूर्णा यंत्र, दक्षिणद्वार दिशा दोष निवारण यंत्र, लक्ष्मी यंत्र, कुबेर यंत्र, अन्नपूर्णा यंत्र आणि विविध ग्रहांची यंत्र, ज्याच्यामध्ये नवग्रह यंत्र, रविग्रह यंत्र अशा यंत्रांची सुद्धा जोड दिली जाते. त्याचप्रमाणे आपण रुद्राक्षाचे व्हिडिओ पाहिले असतीलच, नसतील पाहिले तर अवश्य जाऊन पहा. असे विविध रुद्राक्ष सुद्धा अभिमंत्रित आणि सिद्ध करून आपल्याला दिले जातात. यामध्ये विशेष करून आपल्या विद्यार्थी वर्गाला स्मरणशक्ती, एकाग्रता आणि फोकस वाढवण्यासाठी गणेश रुद्राक्ष जो लाल धाग्यामध्ये परिधान करणं शरीरावरती अतिशय उत्तम परिणाम देणारं ठरतं, की गणेश रुद्राक्ष सुद्धा आपण मागवू शकता विद्यार्थ्यांच्या गती प्रगतीसाठी, अगदी आपल्यासाठी सुद्धा स्मरणशक्तीमध्ये वाढ होण्याकरता. अर्थात त्यासाठी अभ्यास करणं फार महत्त्वाचं आहे. तो करत असाल तर ह्या गणिताला अतिशय सुंदर असा अनुभव देण्यासाठी रुद्राक्ष वापरू शकता. तसेच मंडळी, विद्यार्थ्यांसाठी सिद्धी गणेश यंत्र आणि सरस्वती यंत्र हे सुद्धा आमच्याकडून अभिमंत्रित करून आपल्यापर्यंत पोहोचवलं जातं. तर मंडळी, अवश्य आपल्याला जर ही मागणी करायची असेल तर आधी माहिती घ्या व्हॉट्सअप करून आणि नंतर याची ऑर्डर बुक करा. भारतात कुठे असाल आपल्याला ह्या सगळ्या वस्तू, रुद्राक्ष, यंत्र, पुस्तकं पाठवली जातात स्पीड पोस्ट किंवा कुरिअरद्वारे. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. पुन्हा आठवण करतो, खाली डिस्क्रिप्शनमध्ये काही महत्त्वाच्या लिंक दिलेल्या आहेत व्हिडिओच्या, हे सगळे व्हिडिओ पाहायला विसरू नका. कळावे लोभ असावा. धन्यवाद.